नागपूरहून थेट गोवा अरे दारू प्याला तिकडे कशाला भाड्यानं जाता इकडे प्या की बाप आहे इथली दुकान तरी सांगतील आमची श्रद्धा त्या शक्तीपीठांच्या निश्चित आहे आम्ही सारे भोळे बाबडे आहोत आम्ही त्या देवाला पोचतो पण हे कसला किती हजार कोटीचा काय मला माहित नाही शहाऐंशी हजार कोटीचा आणि नंतर किती वाटतंय काय की, की, की सारख्या किमती वाढलेल्या जातात हे सरकारचं काम आणि म्हणून आमचा तुमचा गरिबांचा पैसा जो जमा होतोय तो या मार्गावर खर्च करायचा कशासाठी नागपूरहून थेट गोवा अरे दारू दारुप्याला तिकडे कशाला भाड्यानं जाता दुकान तरी चालतील केवळ दारू प्यायला आणि म्हणून आमच्या शिवारत्न जाणारा हा रस्ता बंद पाडण्यासाठी काय आमचं प्रशासन आहे म्हणता गतिमान ते एसटीवर निनाळ्या ठिकाणी आता एका बाजूला लोकप्रतिनिधी लो तक्रार करताय जनता तक्रार करते आणि मला वाटतं दोन दिवसात का एक दिवसापूर्वी नोटिफिकेशन निघालेलं आहे म्हणजे त्यांची आमच्या विरोधी कारवाई चालू आहे आता आपण गावागावात दक्ष राहण्याची गरज आहे जो समितीचा आदेश येईल तो मानायचा या सगळ्या प्रशासनाला त्या संबंधातले कामकाज करायला गावात किंवा चावडीवर किंवा शिवारात फिरकू द्यायचे नाही अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला ला सबस्क्राईब करा